लातूर येथील कार्यक्रमात छत्रपती संभाजीराजे यांचे गोसावी समाजाप्रती गौरवोद्गार. गोसावी समाज थेट छत्रपती शिवाजी महाराज घराण्याशी जोडला गेला आहे. छत्रपती संभाजीराजे. नुकताच लातूर येथे दशनाम गोसावी समाज एकता मेळावा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला छत्रपती संभाजीराजे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या गोसावी समाजाच्या कार्यक्रमात बोलताना छत्रपती संभाजीराजे यांनी गोसावी समाजाच्या प्रती गौरवोद्गार काढले. त्याचबरोबर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी गोसावी समाज कसा जोडला गेला आहे याबाबत देखील आपल्या भाषणातून उपस्थितांना माहिती दिली. त्यांनी सांगितले की इतिहासात वर्णन आहे की सातारा प्रांतातील लिमगाव नजीक सदानंद गोस्वामी यांचा मठ होता. सदानंद गोस्वामींचे शिष्य गावोगावी जाऊन भिक्षा मागून धान्य साठवत होते. तेही जनतेला मदत म्हणून स्वराज्यासाठी धान्य जमा करायचे. तेव्हा शिवाजी महाराज म्हणायचे की गिरी गोसावी पुरी यांचे स्वराज्याला नेहमीच मदत होत आली आहे, म्हणून हा समाज आपल्याशी जोडला गेला आहे. अशा गोसावी समाजाचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याशी मोलाचे संबंध होते. याबाबत छत्रपती संभाजीराजे म्हणतात की होय, गोसावी समाजातील काही लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याशी जोडले गेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याशी जोडलेले काही गोसावी समाजातील लोक, ज्यात नाशिकचे सुप्रसिद्ध कीर्तनकार आनंदगिरी गोसावी, ज्यांची कीर्तन शैली त्या काळी खूप प्रसिद्ध होती. स्वतः शिवाजी महाराजांनी त्यांच्या कीर्तनास उपस्थिती लावली होती. गोसावी समाजात तीर्थ, आश्रम, वन, अरण्य, गिरी, पर्वत, सागर, सरस्वती, भारतीपुरी अशी दहा उपनावे प्रचलित आहेत. शिवकाळात मनोहरगिरी गोसावी हे सिंहगड किल्ल्याचे सुभेदार होते. त्यांनी वेळ प्रसंगी तलवार देखील चालवली होती. असा हा गोसावी समाज आज देखील प्राध्यापक यशवंत गोसावी यांच्या माध्यमातून त्याच्या कानाकोपऱ्यात शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्राविषयी व्याख्यान आयोजित करण्यात येत असते. त्यात देखील यशवंत गोसावी हे आपल्या शैलीतून हे व्याख्यान देत असतात. त्यामुळे संभाजीराजे म्हणतात की गोसावी समाजाचे नाते हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याशी जोडले गेले आहे.
गोसावी समाजाचं या कार्यक्रमात गोसावी समाज सोडून दुसरा कोणी इथं नाही.
तरीही तुम्हाला वाटलं की छत्रपती घराण्याचं आणि गोसावी समाजाचे हे जुने संबंध आहेत, जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि म्हणून आपण छत्रपती संभाजीराजेंना ह्या कार्यक्रमाला बोलू आणि तुम्ही बोलून संभाजी छत्रपतींना तुमच्यातलाच एक गोसावीतला एक घटक म्हणून जे समावेश केलेला आहे याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. गोसावी समाज हा किती धार्मिक आहे, किती प्रामाणिक आहे. वेळ प्रसंगी हातात तलवार सुद्धा घेतलेली आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांचे पुत्र शिवपुत्रांनी सुद्धा उल्लेख केलेला आहे की त्यांच्या सेनेत शस्त्र घेऊन सुद्धा गोसावी उतरलेला आहे. धार्मिक संदर्भात आपण जर विचार केला तर अनेक मठ आपल्याला पाहायला मिळतात, तिथं शंकराचार्य असेल पण मठा मठाधिपती हा बहुतांश हा गोसावी समाजाचा असतो, आजही आहे.